नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्या नगर जिल्ह्यातील प्रशासन झाले जागे. रात्रीपासून चालू मुसळधार पावसामुळे सीना नदीला आलाय पूर. अहिल्यानगर शहरातील काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे रोज कामावर जाणाऱ्यांची तारांबळ झाली आहे. आज सकाळपासून सीना नदीला पूर आल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. नगर कल्याण रोडवर येथील सीना नदीचे पुलाचे काम गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. हे काम अतिशय निवांत चाललंय. याकडे कोणीही लक्ष देत नसल्यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. पुलाच्या कामामुळे तात्पुरता ये जा करण्यासाठी जो रोड केलाय, पण त्या रोडची अवस्था अतिशय धोकादायक असल्यामुळे याकडे प्रशासनाचे दुर्लक्ष होत असल्यामुळे नागरिकांचे जीव धोक्यात आला आहे. पाऊस जास्त प्रमाणात आला की पाणी पुलावरून वाहते. पुलाच्या दोन्ही बाजूस मोकळे असल्यामुळे गाडी नदीपात्रात जाण्याची भीती वाटते. पाणी पुलावरून गेल्यावर दुचाकीवरून ये जा करता येत नाही. सकाळपासून वारुळ मारुती रोडजवळ पुलावरून पाणी मोठ्या प्रमाणात आल्याने वाहतूक बंद होती. सीना नदीजवळ एकही पोलीस कर्मचारी किंवा महानगरपालिकेचे कर्मचारी नव्हते. वारुळ मारुती रोडला सकाळी 10च्या पुढे पालिकेचे कर्मचारी येऊन नदीपात्रातील गाळ व झाडे काढायला सुरुवात केली. गेले 10-12 दिवसांपासून पाऊस चालूच आहे. आज नदीला पूर आला तर पालिकेला जाग आली का, असे नागरिकांचे म्हणणे आहे. सीना नदीजवळ कोणताही कर्मचारी, पोलीस नसल्यामुळे नागरिक जीव मुठीत घेऊन पाण्यातून ये जा करत आहेत. अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर सब्बन.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.